आज ऑफिसमधल्या एका कलिगने टिफिनमध्ये मसाला भरलेला खारं वांगं घेऊन आले होते.
तर
या ऑफिसमध्ये आम्ही सर्वजण भाजी जी आहे टिफिनमधली प्रत्येकांची एकमेकांना थोडी थोडी वाटून घेतो आणि जे मसाला वांगं कलिगने आणलेलं ते माझ्या वाट्याला जे आलं होतं ते मी खाल्लं, पण मला ते एवढं आवडलं होतं की माझं मन नाही भरलं तेवढूशा माझ्या वाट्याला आलेल्या वांग्याने.
पण मग
मी तिथेच विचार केला, जाता जाता मंडईमधून मस्त वांगी घेऊन जाणार आणि आज मी मसाला भरलेलं वांगं बनवणार. घरी येता येताच आठवण आली की रविवारच्या बाजारातून ऑलरेडी मी 2-3 भाज्या घेऊन फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या.
होणार. मग
काय डायरेक्ट केली सुरुवात. त्यामध्ये वांगी थोडीशी कोमेजली होती, छान त्याला कापून धुवून घेतली स्वच्छ. नंतर अद्रक, कोथिंबीर, लसूण सोलून घेतला आणि सकाळच्या भाजीतला एक अर्धा टोमॅटो उरला होता तो पण कापून घेतला आणि कोथिंबीर निवडून त्याला 2 भागामध्ये कापून घेतली.
आणि
एक जी वरून रस्सा बनल्यावर त्याला गार्निश करायला आणि एक मसाल्यासोबत वाटण करायला.
आणि
काय ना, माझ्याकडून कोथिंबीर एकदम बारीक कापली नाही जात, मी किती पण ट्राय करते पण माझ्याकडून एकदम ती मोठी मोठीच राहते.
तर
आता फक्त मिक्सरमध्ये वाटण बारीक करून घ्यायचं आहे. वांगी जी आहेत ती कापलेली पाण्यामध्ये टाकलेत कारण काळी पडू नये म्हणून. आणि भांड्यामध्ये वाटण करायला मी 4 हिरव्या मिरच्या, अर्धा कापलेला टोमॅटो, निवडलेली कोथिंबीर, भाजलेले शेंगदाणे आणि अद्रक लसूण.
महत्त्वाचं
महत्त्वाचं म्हणजे ही रेसिपी जी आहे ती एवढी झटपट बनते आणि एकदम कमी साहित्यामध्ये जे आपल्या किचनमध्ये उपलब्ध आहे आणि याची चव तर बापरे जबरदस्त, विचारूच नका. बाकी काय ना, यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकायचे, बस काय नाही. आणि मिक्सरमध्ये छान ह्याचा वाटण करून घ्यायचं आहे. बघू शकता असं मस्त वाटण करताना जो सुगंध सुटतो तेव्हाच तुम्हाला वाटायला लागतं की कधी एकदा भाजी बनते आणि कधी एकदा आपण ताव मारायला बसतो. मला पण असंच झालेलं आहे, म्हणून म्हटलं की चला आता फटाफट बनवून घेते. पूर्ण जे मिश्रण आहे बारीक केलेलं वाटण एका डिशमध्ये काढलं आणि जी वांगी ठेवली होती पाण्यामध्ये स्वच्छ धुवून, आता सिम्पली एक एक करून त्यामध्ये पूर्ण हे जे वाटण आहे भरून घ्यायचं आहे.
तर आता मी
मी तर तुम्हाला सजेस्ट करेल की ही जी रेसिपी आहे ती ट्राय करा म्हणण्यापेक्षा आहे ना, मी तर तुम्हाला म्हणेल की ही जी रेसिपी आहे ती तुम्ही प्रत्येक आठवड्यातून एकदा सेम असं बनवून खा. तुमच्या घरातील जी मुलं आहेत लहान ती पण एकदम आवडीने खातील. जिथे ते अर्धी चपाती खायला रडतात ना तिथे ते 1-2 चपात्या तरी नक्की खातील.
तर
इकडे माझी सगळी जी वांगी आहेत ती भरून झालीत आणि आता एका कढईमध्ये तेल टाकलेलं आहे मी 1 चमचा आणि त्यामध्ये एकदम कडक तेलामध्ये 1 चमचा जिरे कडवून आणि जी भरलेली वांगी आहेत ती पण एक एक करून तेलामध्ये टाकून घेते आणि जो उरलेला मसाला आहे ना तो पण यामध्येच टाकते आणि पकडणी व्यवस्थित कढईला पकडवूनच मी परतवते, कारण बिना पकडणी ते एकदम हलतं आणि आवाज पण येतो कढईत. जर तुम्हाला रस्सा टाकलेली वांगी नाही खायची आहेत तर तुम्ही काय करू शकता की याच वांग्यामध्ये सेम असंच त्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी शिंपडवायचं आहे. गॅस मध्यम किंवा एकदम बारीक ठेवून तुम्ही त्यावरती झाकण लावायचा आणि एक 5 मिनिटासाठी वाफवून घ्यायचा. एकदम मऊसूत वांगं शिजतो आणि खूप छान चवीला लागतो. आणि कसं आहे ना, आपण वाटणामध्येच ऑलरेडी जे मीठ टाकलेलं असतं, भरताना वांग्यामध्ये ते गेलेलं असतं आणि त्याची चव अगदी जबरदस्त येते. तर मी रस्सा बनवला आहे 1-1.5 ग्लास पाणी टाकून. तर असं जबरदस्त वांगं बनलेलं आहे. या जेवायला चपाती, गरम गरम राईस आणि जी वांगं भरलेलं बनलेलं आहे, बाप रे बाप, जी माझी इच्छा होती ती आता पूर्ण करते मस्त. आता मी फस्त करते हे सर्व. आता माझा ताव मारायचा वेळ आहे. प्लीज लाईक कमेंट करायला विसरू नका, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.